दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापना होणार आहे, म्हणजेच नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येकजण आपल्या घरामध्ये घटाची स्थापना करत असतात, परंतु 99% लोकांना हे माहीत नाही की आपला घट हा छान डेरेदार, हिरवागार आणि टवटवीत कसे आपल्याला उगवता येईल. 99% लोक ही चूक करतात, त्याच्यामुळे त्यांचा घट हा चांगला येत नाही. घटाला बुरशी लागणे, घटातील धान्य कुजणे, त्याचबरोबर जर घटामध्ये गवत वाढले असेल तर त्याला काही दिवसांनी पिवळसर रंग येतो, ते गवत देखील अगदी गळून पडते किंवा काही घटांमध्ये कुठेतरी विरळच असे गवत उगवते. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये घट छान डेरेदार, हिरवागार आणि टवटवीत वाढणे याला अत्यंत महत्त्व आहे. याचा अर्थ असा होतो की आपला घट जेव्हा चांगला वाढतो तेव्हा आपल्या घराची, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती ही होत जाते. म्हणून अगदी काही लहान सहान गोष्टी असतात ज्या आपल्याकडून होत नाहीत किंवा काही चुका असतात ज्या आपल्याकडून कळत न कळतपणे होतात आणि त्याच्यामुळे आपण जो घटस्थापनामध्ये घट आपल्या घरामध्ये बसवलेला आहे त्याचं आपण योग्य तऱ्हेने काळजी, त्याचबरोबर पूजा, सेवा, उपासना करत नाही किंबहुना आपल्याकडून वेळेच्या अभावी केली जात नाही. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले सर्वांचे सुधा स्वामी भक्ती या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्र उत्सव आला की प्रत्येक घरामध्ये देवीचे आगमन होते आणि त्यांची पहिली पायरी म्हणजे घटस्थापना. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण नवरात्र उत्सवामध्ये, शारदीय नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी घटस्थापना केली जाते. घट म्हणजे पवित्रता, शक्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत घटस्थापना म्हणजे काय आहे, त्याचबरोबर घट उगवण्याचं महत्त्व आणि घट आपला चांगला उगवण्यासाठी, चांगला हिरवागार, टवटवीत, छान डेरेदार घट आपला उगवण्यासाठी काही महत्त्वाचे ट्रिक्स आणि त्याचबरोबर खास असे उपाय आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. आपण जर या चॅनलवर सुधा स्वामी भक्ती या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे योग्य माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मी जेव्हा अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही असे योग्य माहितीचे व्हिडिओ एकही मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय माता दी लिहायला देखील विसरू नका.
सर्वात प्रथम आपण पाहूयात घटस्थापना म्हणजे काय आहे. बघा, घटस्थापना म्हणजे देवीच्या पूजेची सुरुवात. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीच्या म्हणजे दुर्गा देवीच्या 9 रूपांचे पूजा उपासना करत असतो. अगदी 9 दिवस आपण हे उत्सव अगदी जल्लोष आनंदामध्ये साजरा करत असतो. भाविक भक्त आपल्या या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्या देवीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या देवीसाठी अगदी 9 दिवस व्रत करत असतात, व्रतवैकल्य करत असतात. काही ठिकाणी दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील केले जाते. काही ठिकाणी काही घरांमध्ये एक वेळेस जेवले जाते. काही घरांमध्ये पूर्ण 9 दिवस फक्त फळाहार घेऊन हा व्रत केला जातो. तर भाविक भक्त आपल्या श्रद्धेने, आपल्या विश्वासाने ह्या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आई भगवतीची सेवाही करत असतो. त्यातीलच सर्वात महत्त्वाची सेवा उपासना तर ती म्हणजे घटस्थापनेची सेवा. आपण आपल्या घरामध्ये जर देवी बसवत नसाल तर आपण आपल्या घरामध्ये घटस्थापनाही नक्की करत असतो. बघा, घटस्थापना म्हणजे काय आहे? देवीच्या पूजेची सुरुवात असते. आपण घटस्थापना करत असताना कलशावरती नारळ ठेवतो, तर तो नारळ म्हणजेच पानं आणि फुलं हे संपूर्ण आपल्या विश्वाचं प्रतीक मानले जाते. घरामध्ये घट ठेवला की तो देवीच्या शक्तीचं आणि लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. नवरात्रीच्या काळामध्ये या पृथ्वीवरती आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीचे, आपल्या भगवतीचे अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये वास असतो. म्हणून आपल्या घरातील वातावरण अगदी स्वच्छ आणि सकारात्मक आणि आनंदाने भरलेलं ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आपण आपल्या घरामध्ये घट स्थापना करत आहोत आणि त्याचबरोबर घट उगवण्याचं महत्त्व काय आहे तर बघा, नवरात्रीमध्ये घटामध्ये सप्तधान्य पेरले जाते. काही भागांमध्ये ज्वारी, गहू किंवा सातू पेरले जातात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापनामध्ये धान्य पेरले जातात. तुमच्या भागामध्ये ज्या प्रकारचे धान्य तुम्ही पेरता तेच तुम्ही पेरावे. हे धान्य उगवणं म्हणजे जीवनामध्ये आपल्या समृद्धी उगवणं असे ह्याची मान्यता आहे. जशी या घटामध्ये अंकुर उगवतात तशीच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि मंगलकार्य वाढत जाते अशी मान्यता आहे. आपला घट नीट उगवल्यास आपलं संपूर्ण वर्ष देवीची कृपा घरावर राहते आणि त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत राहते. आपल्या घरामध्ये संपूर्ण वर्षभर शुभ कार्य, मंगल कार्य घडत राहतात. घरातील प्रत्येक व्यक्तींची, मुलाबाळांची, आपल्या पतीची प्रगती होते.
अशी देखील मान्यता आहे. तर घट हा आपला छान व्यवस्थित उगवण्यासाठी आपल्याला काही तयारी करणे महत्त्वाचे असते. आपण धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याकडे वेळेच्या अभावी घटस्थापना करतो, परंतु घटस्थापना करत असताना काही छोट्या छोट्या बेसिक गोष्टी आपण विसरतो. तर ते आपल्याला विसरता कामा नये, कारण आपण जर घटस्थापना करतेवेळी जर काही काळजी नाही घेतली, नियम नाही पाळले तर घट आपला चांगला उगवणार नाही. म्हणून घट उगवण्यासाठी काही पूर्वतयारी करणे देखील अत्यंत महत्त्वाचे असते. सर्वात प्रथम घट आपण ज्या ठिकाणी ठेवणार आहोत ती जागा अतिशय स्वच्छ आणि पवित्र असावी. म्हणजे आपल्याला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. गंगाजलाने ती जागा स्वच्छ करून घ्यायची आणि पवित्र ठेवायची आहे. उत्तम म्हणजे तर बघा, आपण हा घट आपल्या देवघराच्या समोर किंवा देवघरामध्ये किंवा मग आपल्या घरातील ईशान्य दिशेला हा घट ठेवू शकतो, घटस्थापना करू शकतो. त्याचबरोबर घटस्थापना करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू लागते तर ती म्हणजे माती. तर माती ही आपण जेव्हा बाजारातून घेऊन येतो तर ती अगदी सुपीक आणि काळ्या रंगाची असावी. त्याचबरोबर माती ही आपण रसायनमुक्त म्हणजे केमिकल विरहित आपल्याला माती ह्या ठिकाणी वापरायची आहे. त्याचबरोबर घटामध्ये पेरण्यासाठी आपण जे सप्तधान्य वापरतो तर ते सप्तधान्य देखील अगदी व्यवस्थित नीट करून घ्यावे. स्वच्छ आणि कीड वगैरे लागलेले धान्य आपण घटामध्ये पेरायचे नाही. त्याचबरोबर घटात आपल्याला शुद्ध पाण्याची गरज असते. शक्य असेल तर आपण गंगाजल किंवा जे तुळशीचे पत्र आहे ते मिसळलेले पाणी आपण घटासाठी वापरायचे आहे. त्याचबरोबर आपण घटावरती नारळ ठेवतो, आपण कलश ठेवतो आणि त्या कलशावरती नारळ ठेवत असतो. तर कलश सजवताना नारळ, पान, हळद, कुंकू आणि फुलांनी कलश हा सुशोभित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण जी कलशावर पानं ठेवणार आहोत ती पानं देखील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. छान व्यवस्थित अवस्थेतील पानं आपल्याला वापरायची आहे. फाटलेली तुटलेली पानं आपल्याला ह्या ठिकाणी वापरायची नाहीत. त्याचबरोबर घट चांगला उगवण्यासाठी काही उपाय आणि ट्रिक्स मी तुम्हाला आता शेअर करत आहे. बघा, आपण घट उगवण्यासाठी खास उपाय केले तर आपला घट निश्चितच चांगला उगवणार आहे. घट आपण ज्या वेळेस घटस्थापनेच्या वेळेस घट जेव्हा आपण पेरतो तेव्हा माती कधीही घट्ट अशी दाबून आपल्याला ठेवायची नाही, दाबायची नाही. अगदी वरच्यावर आपल्याला ती माती अगदी हलक्या हाताने त्यावरती पसरवायची आहे. बीजाला म्हणजे त्या धान्याला श्वास घेण्याची मोकळीक मिळाली तर त्या धान्याला अंकुर चांगले आणि लवकरात लवकर फुटते आणि ते धान्य लवकरात लवकर उगवते. म्हणून माती ही कधीही घट्ट दाबून आपल्याला त्याच्यामध्ये पेरायची नाही. त्याचबरोबर आपण दर दिवसाला घटाला पाणी घालत असतो, तर दररोज आपण घटाला अगदी थंड पाणी द्यायचं आहे, कोमट पाणी द्यायचे नाही. त्याचबरोबर खूप पाणी दिलं तर बीज जे आहे आपलं धान्य ते कुजते आणि त्याच्यामुळे आपल्या घटाला बुरशी लागण्याची शक्यता असते. म्हणून जास्त पाणी देखील आपल्याला घटाला द्यायचे नाही, अगदी थोडं थोडं पाणी आपण शिंपडायचे आहे. त्याचबरोबर घटाला हलकासा सूर्यप्रकाश मिळेल असं देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता तुमच्या देवघरामध्ये जर सूर्यप्रकाश येत नसेल तर त्या ठिकाणी अगदी जे वातावरण आहे ते अगदी हवेशीर ठेवा. तिकडे फॅन वगैरे लावला तर तुम्ही अतिउत्तम ठरणार आहे, जेणेकरून आपला घट हा चांगला उगवण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर जर तुमच्या देवघराच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही घट स्थापना करणार आहात त्या ठिकाणी जर कडक ऊन येत असेल तर ते देखील आपल्याला अयोग्य आहे, त्याच्यामुळे देखील घट हा व्यवस्थित येत नाही. म्हणून घटाला अगदी हलकासर सूर्यप्रकाश मिळणे अत्यंत गरजेचे आहे. आता घटस्थापना केली आणि आपलं काम झालं असं नाही. घटस्थापना केल्याच्या नंतर 9 दिवस आपल्याला त्या घटाची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. त्या ठिकाणी अखंड दिवा आपल्याला तेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आणि अखंड दिवा हा अगदी 9 दिवस तसाच्या तसा प्रज्वलित राहील याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे. अखंड दिवा तसाच्या तसा प्रज्वलित राहिल्यामुळे देखील त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याच्यामुळे देखील आपल्या घटाची छान वाढ होते. त्याचबरोबर दररोज आपल्याला मंत्रजप देखील त्या ठिकाणी बसून करायचा असतो. बघा, दररोज तुम्ही ओम दुर्गाय नमः किंवा ओम दुर्गाय नमः हे मंत्र म्हणत घटाभोवती दिवा लावा आणि दिवा लावा म्हणजे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अखंड ज्योत ही आपण तेलाचीच लावायची आहे. तर सकारात्मक ऊर्जा ह्याच्यामुळे वाढते आणि मग आपला घट चांगला येण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर अष्टमीला घटावर हळद कुंकू वाहिल्यास अंकुर चांगले उगवतात. आता अष्टमीच्या तिथीला काही ठिकाणी कुंकुमार्चन देखील केले जाते, म्हणजे बेलपत्र आणि कुंकवाची माळ देवीला घटाला अर्पण केले जाते. आता कुंकवाची माळ म्हणजे कुंकवाने अभिषेक केला जातो आपण जो कलश ठेवलेला असतो त्याच्यावरती, म्हणजे त्याच्यामुळेच आपले अंकुर जे आहे, आपण धान्य पेरलेले अंकुर जे आहेत ते चांगले उगवतात. आणि दररोज एक तरी ताजं फूल नक्कीच आपण ह्या घटाला ठेवायचे आहे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहतं. आपण जो घटस्थापनेमध्ये नारळ ठेवतो तो शेवटपर्यंत तसाच ठेवायचा आहे, अतिशय शुभ असं ते मानले जाते.
तर असे काही हे खास उपाय तुम्ही नीट व्यवस्थित पाळले तर तुमचा घट अगदी छान व्यवस्थित हिरवागार आणि टवटवीतच उगवणार आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या घराची प्रगती, उन्नती होणार आहे. तुमच्या घरामध्ये भगवतीचा आशीर्वाद अखंड स्वरूपामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील घट अगदी छान अजून होण्यासाठी अगदी 2 ते 3 टिप्स मी तुम्हाला या ठिकाणी अजून सांगते. घटाजवळ नेहमी आपल्याला स्वच्छता ठेवायची असते. ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्याच ठिकाणी देवीचा वास असतो, म्हणून स्वच्छता ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. त्याचबरोबर घरातलं वातावरण अगदी छान, आनंदीदायी आणि सकारात्मक ठेवा. अपशब्द बोलणे टाळा. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद करू नका, रागराग करू नका. विशेषतः महिलेचा, स्त्रियांचा अनादर करू नका. मोठ्यांचा आदर करा, लहानांना प्रेम द्या आणि त्याचबरोबर घरामध्ये दररोज अगदी सकाळ संध्याकाळ अगरबत्ती लावा, त्याचबरोबर तुपाचा दिवा लावा, गंध लावा आणि घट उगवला नाही तर श्रद्धा आणि भावना हाच सर्वात मोठा उपाय आहे. म्हणून घट चांगला उगवला नाही ह्याच्यामुळे काहीही नकारात्मक विचार करत बसू नये. फक्त जी काही सेवा तुम्ही भगवतीसाठी करत आहात ती अगदी श्रद्धेने आणि मन शांत ठेवून आणि मन पवित्र सात्विक ठेवून करा. नक्कीच आई भगवतीची, दुर्गा देवीची तुमच्यावरती कृपा नक्कीच होईल. तर मंडळी, हे होते नवरात्रीतील घटस्थापना आणि आपला घट हा चांगला उगवण्यासाठीचे खास उपाय आणि ट्रिक्स. आईची कृपा आपल्या घरावर राहो, सुख समृद्धी, शांती आणि मंगलमय कार्य तुम्हाला लाभो हीच आईच्या चरणी, भगवतीच्या चरणी प्रार्थना करते. आजची व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. श्री स्वामी समर्थ.